नमस्कार मित्रांनो, कंबाईन पूर्वपरीक्षा सोळा जून दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी मेंटरशिप हा एक विशेष उपक्रम आपल्या सर्वांसाठी सुरू करण्यात येतो आहे. मेंटरशिप एक्झॅक्टली काय आहे? जसं आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपण मन लावून करतोय किंवा खूप जास्त डेडिकेटेडली करतोय, परंतु राईट डायरेक्शन सापडत नाही, तेव्हा आपलं काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय आणि खऱ्या अर्थानं परीक्षेत चुकतंच तेव्हा अजून जास्त टेन्शन यायला लागतं. तेव्हा आपण एवढा जास्त मेहनत, एवढा जास्त त्याग, एवढा जास्त डिवोशन दिलेलं आहे, खूप जास्त जिद्दीने अभ्यास केलेला आहे, खूप प्रामाणिकपणे बारा चौदा तास अभ्यास केलेला आहे, पण एवढं प्रामाणिकपणे करून सुद्धा नेमकं काय चुकतंय, आपण परीक्षेतच नेमकं काय गोंधळ करून घेतो, एक दोन मार्कांनाच का रिझल्ट जातात, परीक्षेच्या अगोदरच एक महिना भीती का वाटायला लागते, सगळं वाचून पण विसरल्यासारखं का वाटतं, आपल्या परीक्षेवर आपल्याला ताबा का मिळवता येत नाही, कॉन्फिडन्स तो त्या लेवलचा का येत नाही ज्या लेवलला परीक्षा जाते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आठ दहा दिवस अगोदर आणि परीक्षे दिवशी आठवायला लागतात, ज्या तेव्हा उपयोगाच्या नाही आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे बिफोर एक्झाम प्रिपरेशन टाइम. तयारीच्या कालावधीमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टीबद्दल खास लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपल्यापैकी अनेक विद्यार्थी खूप मेहनती आहेत, खूप प्रामाणिकपणे जिद्दीने अभ्यास करत आहेत, खूप जास्त वाचून झालेलं आहे, खूप जास्त मटेरियल तयार केलेलं आहे, स्वतःच्या नोट्ससहित क्लास नोट्सचा अमर्याद वापर झालेला आहे, नॉलेजमध्ये कुठलीच कमतरता नाही. पण आज ज्या लेवलला स्पर्धा पोहोचली आहे, ज्या डायरेक्शनमध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, त्या डायरेक्शनमध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय असं नेहमी वाटायला लागतं. आणि त्या डायरेक्शनमधून बाहेर पडण्यासाठी, म्हणजे जे डायव्हर्शन झालेलं आहे त्याच्यातून बाहेर पडून एक योग्य डायरेक्शनमध्ये जाण्यासाठी काय करावं लागतं, हे सगळं करून घेण्याच्या उद्देशानं हा मेंटरशिप उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एकूणच शंभर दिवस सॉरी एकशे पन्नास दिवस एकशे पन्नास दिवस इथून जवळपास पाच महिने आहेत. या कालावधीमध्ये प्रिपरेशनच्या प्रत्येक टप्प्यावर जिथं माझी गरज वाटते किंवा ज्या पद्धतीने मी तयारी करणं आवश्यक आहे तिथं मी काहीतरी तुम्हाला सांगणं आवश्यक आहे असं वाटतंय, तर त्या त्या प्रत्येक वेळेला या माध्यमातून तुम्हाला गाईडलाईन मिळावी, डायरेक्शन मिळावं, डेडिकेशनला कुठेतरी, डिवोशनला कुठेतरी जर डायरेक्शनची राईट वे मिळाली तर आपलं उत्तम प्रिपरेशन होऊ शकतं. पण आपण एक दोन महिन्याचा वेळ वाया घालवला की त्यानंतर आपण काहीही करत असू आणि कसंही करत असू तर आपल्या तयारीमध्ये काहीतरी गोष्टी राहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि असं काहीही होऊ नये यासाठी हा उपक्रम आहे.
जो उपक्रम आपण सुरुवात करत आहोत तो पंधरा जानेवारीपासून याच्याबद्दलचे लेक्चर्स आणि घटक सुरुवात होणार आहे. हा पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी ते पंधरा जून असा पूर्ण उपक्रम आहे. पंधरा जानेवारी ते पंधरा जून पर्यंतचा हा पाच महिन्यांचा उपक्रम आहे. हा पाच महिन्यात आपण काय करणार आहोत नेमकं, तर या पाच महिन्यामध्ये मी तुम्हाला हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमी असा कोणताही कंटेंट सब्जेक्ट शिकवणार नाही. तर आपण जे काही करत आहात, क्लास केलेला आहे, सेल्फ स्टडी करत आहे, कुणाच्या गायडन्स खाली अभ्यास करत आहे, गाईडमधून अभ्यास करत आहे, जो काही कंटेंट तुम्ही कलेक्ट केलाय त्या कलेक्टेड कंटेंटला एक्झाम ओरिएंटेड घेऊन जाण्यासाठी, एक्झामच्या लेवलला घेऊन जाण्यासाठी मी दररोज आठवड्याला, पंधरा दिवसाला, महिन्याला काय करायला पाहिजे याबद्दल डेली तुम्हाला लेक्चर्स उपलब्ध करून देत आहे. मग पाच महिन्यांचं नियोजन म्हणजे आज मी तुम्हाला पंधरा जानेवारीपासून पंधरा जानेवारीपासून पंधरा जून पर्यंतचं कंप्लीट एक प्लॅनिंग देऊन टाकतोय असं नाही आहे. हे खोटारडं आहे, हे कुठेतरी कल्पनेच्या बाहेरचं आहे, ते रिअल प्लॅनिंग नाही. व्हिजन आहे, व्हिजन आहे एकशे पन्नास दिवसाचं, ते व्हिजन आहे, पण एक्झिक्युशन काय, वास्तव कार्यकारी प्लॅनिंग कशाची आहे, तर इमिडिएटली मला या उद्याच्या दिवशी काय प्रिपेअर करायचं आहे, उद्याला मी एक दिवसात काय करेल, पुढे तीन दिवसात काय करेल, सात दिवसात मी काय करायला पाहिजे, पंधरा दिवसात मी काय करायला पाहिजे आणि मी एकूण एक महिन्यामध्ये तीस दिवसात काय करायला पाहिजे. मग मी आज काय करायला पाहिजे ते सांगताना उद्या पंधरा ह्या दिवसामध्येही काय करायला पाहिजे त्याचं प्लॅनिंग दिलं असेल आणि ते त्या टप्प्यावर होतंय का, आपण तिथं कुठे कमी पडतोय का, ते करताना काही गोष्टी राहून चाललेत का, आपलं काय नेमकं चुकतंय, या सगळ्या पद्धतीबद्दल राईट वे दररोज तुम्हाला लेक्चर्सच्या माध्यमातून ऐकायला मिळणार आहे. हे सगळे लेक्चर्स Pera Institute या ॲपवर होणार आहेत. Pera Institute हाच ॲप डाउनलोड करायचा आहे आणि या ॲपवरती तुम्हाला दोन मेंटरशिप कार्यक्रम दिसतील, एक राज्यसेवेचा, एक कंबाईनचा. आणि कंबाईनचा मेंटरशिपचा कार्यक्रम हा राज्यसेवेपेक्षा कंप्लीट डिफरंट आहे. तर राज्यसेवेचा फक्त हंड्रेड डेजचा आहे, कंबाईनचा वन फिफ्टी डेजचा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये आपल्याला एक्झॅक्ट जे नाव दिलेलं आहे ते अप्रोच बॅच आहे. एक्झॅक्टली माझं प्रिपरेशन कोणत्या वेमध्ये चाललंय, मी काय अप्रोच ठेवला पाहिजे, किती वेळामध्ये कसं झालं पाहिजे, मी कसं वाचू. आणि फक्त मी पॉलिटी इकॉनॉमी या विषयाबद्दल बोलत नाही, हिस्ट्री, जॉग्रफी, सायन्स या सगळ्या मॅथ्स सहित सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला गाईड करणारे टीचर्स या कोर्समध्ये असणार आहेत. म्हणजे एकूणच पूर्ण सोळा जूनसाठी तयारी करण्याबद्दलचं प्रिपरेशन मी करून घेतोय. सोळा जूनच्या परीक्षेसाठी आपण तयारी करून घेतोय, याच्याबद्दल डेली मी लेक्चर्स तुम्हाला देतोय. पण त्याच्याशिवाय History, geography, polity, economy, current सायन्ससाठीही त्या त्या ठिकाणी त्या त्या विषयाचे काही प्राध्यापक तुम्हाला वेळोवेळी गाईड करतील. जसं की समजा इतिहास आहे, तर इतिहासाचं काय महत्त्वाचं आहे, कसं वाचायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कधीपर्यंत करायला पाहिजे, इतिहासामध्ये काय प्रॉब्लेम येतात, काय लेवलला प्रिपेअर केलं तर इतिहासाचं काम पूर्ण होऊ शकतं. याच्यामध्ये आत्ता सध्या जे पुण्यातले टॉप टीचर्स आहेत अशा अनेक टीचर्सला या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, जे तुम्हाला त्या विषयाबद्दल राईट पाथ सांगतील आणि काय करायचंय, कसं करायचंय तेही सांगतील. आणि एकूणच मी पूर्ण सोळा जूनसाठी कंप्लीट पूर्ण सातच्या सात विषय कोणत्या टप्प्यावर किती व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, पाच महिने आहेत त्याच्यामध्ये किमान एक रिडिंग आणि किमान पाच वेळा रिव्हिजन असे एकूण सहा वेळेला काम झालं असेल. त्याच्यात आयोगाचे प्रिव्हियस इयरचे पेपर, मॉडेल पेपर कधी सॉल्व्ह करायला पाहिजे, कसं सॉल्व्ह करायला पाहिजे, या सगळ्याबद्दलचं गायडन्सही त्याच्यामध्ये असणार आहे. आणि हे फक्त याबद्दलचा एक अप्रोच देणे असं नसून तुम्हाला अभ्यासाचं नियोजनही आहे. म्हणजे हिस्ट्री कधीपर्यंत झाला पाहिजे, जॉग्रफी कधीपर्यंत झाला पाहिजे, अगोदर कोणता झाला पाहिजे, नंतर कोणता झाला पाहिजे, नेमकं विद्यार्थी का फेल होत आहेत, कशामुळे फेल होत आहेत, जो पास होतोय तो नेमकं काय करतो, त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, प्रिपरेशनचा गॅप जो आहे तो कसा भरून काढता येईल, विन विन सिच्युएशन आपल्याला कसं निर्माण करता येईल, एकूणच तयारीमधलं जे स्पर्धात्मक गॅप आहे तो भरून काढण्यासाठी आवश्यक घटकाचा टप्प्याटप्प्यावरती विश्लेषणात्मक पार्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणे हा मूलभूत हेतू आहे. आणि या पद्धतीने दररोज तुम्हाला फक्त तो असं नियोजन नाही, चला आज इतिहास, इतिहासामध्ये आज अठराशे सत्तावन्नचा उठाव हा टॉपिक वाचा, उद्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे परिणाम कारणे वाचा, असलं नाही सांगणार आहे. हे आपण एवढे लहान नाहीये की ते टॉपिकचे नावं सांगून तेवढंच करायला आहे. मी तुम्हाला हे सांगणार आहे की इतिहास आहे समजा, तर हे आठ दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसात कधी व्हायला पाहिजे, इतिहाससोबत आता कोणता विषय करायला पाहिजे, किती दिवसात व्हायला पाहिजे, कोणत्या टॉपिकचे प्रॉब्लेम्स आहेत, कोणत्या टॉपिकवर जास्त मार्क काढता येतात, हे प्रत्येक विषयाचे वेगवेगळे टीचर्स तुम्हाला या माध्यमातून गाईड करणार आहेत. त्याच्यामध्ये माझा विषय आहे पॉलिटी इकॉनॉमी, त्याचे तीस क्वेश्चन्स आहेत ज्याच्याबद्दल कंप्लीट प्रिपरेशनचा पार्ट मी घेतोय, त्यासोबत प्रत्येक विषयावर बाकीचे पण टीचर सांगणार आहेत. आणि ह्या सगळ्यासोबत आपलं कन्सिस्टंटली अभ्यास व्हावा, त्या कन्सिस्टन्सीबद्दल, रिव्हिजनबद्दल, रिडिंगबद्दल, रिप्रेझेंटेशनबद्दल, रिझल्टबद्दल नेमकं काय प्रॉब्लेम आहे, त्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती दररोज एक वेगवेगळं लेक्चर असणार आहे. आणि हे लेक्चर म्हणजे खूप वेळ काहीतरी आपल्याला ऐकत बसायचं आहे अशातला पार्ट नाही. हे दररोज लेक्चर असणार आहे पंधरा मिनिट, वीस मिनिट, तीस मिनिट या प्रमाणात. आणि त्याला सुद्धा तुम्ही स्पीडमध्ये पळून बघितलं तर ते दहा मिनिटात ही संपू शकतं, पण ते दहा मिनिटं तुमच्या अभ्यासाचं हायेस्ट डायरेक्शन तयार करणारे असतील. आणि आज मी जे काही प्रिपेअर करतोय ते कुठेतरी डिस्ट्रॅक्टेबल तर झालं नाही, कॉम्पिटिशन पासून कुठेतरी डायव्हर्शन करून ठेवलेलं तर मी केलं नाही, ह्याची तुम्हाला ओळख होईल दररोज संध्याकाळी. आपण जे करतोय त्यामध्ये तसंच करतोय का जे करायला पाहिजे याबद्दलची जाणीव करून देणारी, त्याची माहिती देणारी आणि त्याची दिशा देणारी ही सिरीज असणार आहे, ज्यामुळे तुम्ही उद्याचा दिवस वाया घालवणार नाही. उद्या ते सगळं कराल जे रिडिंग, रिव्हिजन, प्रॅक्टिस, त्या माध्यमातूनचं ते उपक्रम, त्याच्या लेवलचं प्रिपरेशन ज्या पद्धतीने करणं गरजेचं आहे, ज्या हायेस्ट लेवलवरती होणं आवश्यक आहे, त्या प्रत्येक स्टेजला ते पूर्ण करण्याचा प्रयत्न या अंतर्गत असणार आहे. म्हणून त्या सगळ्याबद्दलही आपण चर्चा करू. सर्व विषयावर मार्गदर्शन, मी मगाशी बोललो त्याप्रमाणे अनेक टीचर्स या सिरीजमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घेणे आहे, कारण आज प्रत्येक जण अभ्यास करतोय पण कुठे ना कुठे कन्सिस्टन्सी चुकते आहे. काही विशिष्ट वेळेनंतर आपण थोडंसं मध्ये हरवतो, आपला वेळ निघून जातो आणि त्यानंतर आपण काही करत असू तर आपण स्पर्धेतून बाहेर पडत असू. यामुळे तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर काहीतरी डायरेक्शन पाहिजे, हे करून घेणारा हा लेक्चर सिरीजचा पार्ट असणार आहे. प्रत्येक टप्प्यावर आपण नेमकं काय करावं आणि कसं करावं याचं पूर्ण मार्गदर्शन. आत्ता एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर तुम्ही कुठे असले पाहिजे, काय काय अभ्यास झाला पाहिजे आहे, कोणते पेपर सॉल्व्ह करायला पाहिजे होते, पेपरचं अनालिसिस कसं करायला पाहिजे होतं, आत्ता जो सक्सेसफुल विद्यार्थी आहे त्याची लेवल काय आहे, मेन्स दिलेला विद्यार्थी आहे त्याची लेवल काय आहे आणि तिथं आपण पोहोचलोय का, आपलं तसं प्रिपरेशन होतंय का, ह्या सगळ्याबद्दल तुम्हाला वेळोवेळी अवेअर करून देणे आणि त्याचं डायरेक्शन देणे, हे जर काम झालं असेल तर तुमच्या मेहनतीला दिशा मिळेल आणि आपण कुठे कमी पडतोय त्याच्याबद्दलची योग्य ती माहितीही मिळेल आहे. तसंच हे सगळा जो कोर्स आहे तो आपला कोर्स पूर्ण PERA INSTITUTE या ॲपवरती होणार आहे. PERA INSTITUTE एवढंच नाव आहे, PERA INSTITUTE Pune नाही. PERA INSTITUTE या ॲपवर ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, रेकॉर्डेड स्वरूपात होणार आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही झोपण्याच्या अगोदर दहा मिनिटं हा व्हिडिओ पाहून झोपू शकता, उद्याच्या प्लॅनिंगसाठी रेडी राहू शकता. कुठल्याही परिस्थितीत संधी वाया जाऊ नये, आपल्याकडे समोर असलेले ऑप्शन्स राईट वे मध्ये इम्प्लिमेंट व्हावं. तुम्ही सगळेजण खूप मेहनती करणारे, मेहनती, खूप जास्त डिवोशन देणारे विद्यार्थी आहात. तुमच्या मेहनतीला एक डायरेक्शन द्यायचं काम आणि वेळेतच ते काम पूर्ण व्हावं, त्याच दिवशी व्हावं आणि तेव्हाच व्हावं जेव्हा ते होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला त्याच वेळेला जर कोणी त्याच्याबद्दलचे इनपुट दिले तर आपलं काम परफेक्ट टाइममध्ये कंप्लीट होऊ शकतं. आपण कुठेतरी एकटे असतो, हरवलेले असतो, आपल्याला असं वाटतं की मला कोणतरी सांगितलं पाहिजे होतं, मी केलं असतो, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळावी यासाठी ही डायरेक्शन बॅच आहे, जे तुमच्याकडून प्रिपेअर्ड करून घेण्याबद्दलचा घटक उपलब्ध करून देणाऱ्या व्यवस्थेचा पार्ट आहे. आणि जर या सगळ्या उपक्रमामध्ये तुम्हाला सगळ्यांना जे विद्यार्थी या ऑनलाईनच्या कोर्सच्या माध्यमातून असतात त्यांना जर वाटलं की एखाद्या वेळेला एखादं लेक्चर पंधरा दिवसातून ऑफ आठवड्यातून ऑफलाईन पण आपल्या बॅचचं व्हावं तर त्याच्याबद्दल मी ऑफलाईन पण एखादं लेक्चर्स घेणार आहे फेस टू फेस डिस्कशन करण्यासाठी. आणि ज्या विद्यार्थ्याला पुण्यात येणं शक्यच नाही त्यांना जे ऑफलाईन एखादा उपक्रम असा घेतला असेल तर ते सुद्धा ऑनलाईन लाईव्हमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यांचे डाऊटही मी तसे घेणार आहे. काही डाऊट क्लिअरन्ससाठी आठवड्यातून पंधरा दिवसातून आपण फेस टू फेस ऑफलाईनमध्येही भेटणार आहोत. ऑनलाईनमध्ये तर तुमच्याकडं चॅट करून ॲपमध्ये क्वेश्चन विचारण्याचा, माहिती देण्याचा ऑप्शन ऑलवेजच आहे. त्या सगळ्या माध्यमातूनही तुम्ही इंटरॅक्ट करू शकता. हा संपूर्ण जो कोर्स आहे काय कसा आहे हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला पेरा इन्स्टिट्यूटचा ॲप डाउनलोड करायचा आहे. आणि या सगळ्या कोर्सची फीस जे आपण पाच महिने कोर्स घेतोय म्हणजे एकशे पन्नास दिवस, एकशे पन्नास दिवस आणि पाच महिन्याचा कोर्स आहे, याची फीस फक्त चारशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. याचं इम्पॉर्टन्स रिझन एवढंच आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास खूप केलाय तर त्याला राईट वे मध्ये गायडन्स मिळावं यासाठी नॉमिनल हंड्रेड रुपीज ही फीस ठेवलेली आहे पर मंथसाठी, जेणेकरून जे विद्यार्थी गरजू आहेत त्यांना गायडन्सची आवश्यकता आहे, त्यांना राईट मार्ग मिळण्याची आवश्यकता आहे, त्याला जर या माध्यमातून प्रिपेअर करता आलं तर एक हायेस्ट उत्तम लेवलचं प्रिपरेशन तो पूर्ण करू शकतो. हा उद्देश या पाठीमागचा आहे. आणि या माध्यमातून तुम्हाला हे कोर्स आणि कोर्समधले सगळे घटक पाहता येईल आणि त्या दिशेत त्याची तयारी करता येईल. तर या डायरेक्शनमध्ये तुम्हाला नेमकं काय पुढे प्रिपेअर करायचं आहे आणि पंधरा जानेवारीपासून या लेक्चरची सुरुवात होते आहे. तर पंधरा जानेवारीचा लेक्चर्स तुम्हाला ॲपमध्ये पाहता येईल, जे ओपन टू ऑल असेल. या माध्यमातून तुम्ही ते लेक्चर्स ॲपमध्ये पाहू शकता आणि त्या डायरेक्शनमध्ये पुढच्या पंधरा दिवसाची, आठ दिवसाची, नेक्स्ट डेची तयारीची दिशाही पाहू शकता आणि त्या माध्यमातून तयारीला इमिडिएटली लागू शकता. पुढचे दीडशे दिवस तुमच्या सगळ्यांसोबत या माध्यमातून मी मार्गदर्शन करत कंबाईन पूर्व परीक्षा जी ग्रुप बी आणि सी साठी आहे त्या माध्यमातूनच्या तयारीचा पार्ट या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. भेटूयात उद्यापासून ॲपवरती. Thank you.